दिनांक 16 मे 2024 रोजी रात्री 3 ते 4च्या सुमारास जाकीर हुसेन हॉस्पिटल समोर अज्ञात इसमांनी 9 मोटरसायकल, एक ट्रक, एक टेम्पो यांना आग लावून जाळपोळ केली होती. तसेच जहांगीर कब्रस्तानजवळ एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचा प्रयत्न केला गेला. त्याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्याबाबत आरोपी यांची माहिती घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याच्या सूचना वरिष्ठांकडून देण्यात आल्या होत्या. त्याच अनुषंगाने भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संतोष नेरुडे, विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस सहाय्यक निरीक्षक सत्यवान पवार यांच्या टीमने कौशल्यपूर्ण पद्धतीने मानवी व तांत्रिक साधनाचा वापर करून सदर गुन्ह्याचा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी नामे सनी संजय गावडे, वयवर्ष 28, राहणार म्हसरूळ, nashik; Prashant Balasaheb फड, वयवर्ष 31, राहणार म्हसरूळ, nashik; प्रवीण बाळू कराटे, वयवर्ष 24, राहणार म्हसरूळ, nashik; आकाश राजू साळुंगे, वयवर्ष 24, राहणार दत्तचौक, सिडको, nashik; विजय सुरेश लोखंडे, वयवर्ष 28, राहणार आडगाव, nashik या पाच आरोपींना भद्रकाली पोलिसांनी सापळा लावून शनी शिंगणापूर येथून ताब्यात घेतले आहे. वरील आरोपींची कबूल चौकशी केली असता त्यांनी दहशत पसरविण्याच्या हेतूने हा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासन हे करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार भद्रकाली पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे. Lokshastra न्यूजसाठी दिशा कडणार, nashik.